राष्ट्रवादी काँग्रेसच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त दहा जूनला पुणे शहरामध्ये शरद पवार व अजितदादा पवार या राष्ट्रवादीच्याच दोन गटांनी जोरदारपणे जणू पवार दिन साजरा केला. या दोन्ही गटांच्या मेळाव्याची पूर्वतयारी फार आधीपासून सुरू होती. दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला स्थापन झालेल्या राष्ट्रवादीचा यावर्षी सव्वीसावा वर्धापन दिन तो दोन्ही गटांनी पुणे शहरामध्ये घेतला आणि वातावरण निर्मितीसाठी शरद पवार गटाची जी टॅगलाईन होती ती टॅगलाईन अशी होती, प्रवास सव्वीस वर्षांचा, मेळा निष्ठावंतांचा, जन्मदात्यासोबतच घेऊ श्वास राष्ट्रवादीचा, अशी एक निष्ठादर्शक टॅगलाईन होती. तर अजितदादा पवार गटाची जी टॅगलाईन आहे त्यामध्ये राष्ट्रवादी परिवाराचा, राष्ट्रवादी विचारांचा असा उल्लेख होता. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दोन्ही गटांनी पुणे शहरामध्ये जोरदार शक्तिप्रदर्शन केलं. यापैकी शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी पक्षाचा मेळावा पुणे शहरातल्या मध्यवर्ती बालगंधर्व रंगमंदिरामध्ये झाला. अर्थातच पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना नवं नेतृत्व उभारू असा शब्द दिला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कुणाबरोबर आघाडी करायची याचा निर्णय स्थानिक पातळीवरती जिल्ह्यातील कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेऊ असं सांगितलं. त्यांनी केंद्रातल्या सरकारवरती टीका केली आणि या सरकारचा शेजारी राष्ट्राशी सुसंवाद नाही अशी भूमिका मांडली. राष्ट्रवादीमध्ये फूट पडेल असं वाटत नव्हतं असंही मत व्यक्त केलं. आम्ही राष्ट्रहितात राजकारण आणत नाही अशी भूमिका घेतानाच आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी नेटानं काम करून राष्ट्रवादीला नंबर एकचा पक्ष बनवावा असं आवाहन केलं. या शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये विद्यमान अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. याचं कारण काही दिवस आमदार रोहित पवार समर्थकांनी जयंत पाटील यांनी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी कधी उघड तर छुपी मागणी सुरू ठेवलेली होती. त्यामुळे जयंत पाटील काय बोलतात याबद्दल उत्सुकता होती. जयंत पाटील हे नर्मविनोदी शैलीमध्ये उपहासगर्भ पद्धतीनं आपल्या विषयाची मांडणी करण्यामध्ये पटाईत आहेत. त्यांनी आपल्या विस्ताराने केलेल्या भाषणामध्ये सात वर्षाचा कालावधी शरद पवारांनी दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्याचबरोबर संत तुकारामांच्या अभंगामधल्या ओळी, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हनुकाठी, या अभंगाचा उल्लेख केला. तर सुरेश भटांची जी गझल आहे, करू नका चर्चा पराभवाची, रणात झुंजणारे आहेत अजून काही, या ओळी सांगून आपण लढायला पाहिजे, आपण सत्तेकडे न जाता संघर्षाचा पवित्रा घेतला पाहिजे, अशी कार्यकर्त्यात उत्साह निर्माण करणारी भाषा केली. अर्थात त्यांनी शरद पवारांनी आपल्याला नव्या चेहऱ्याला संधी द्यावी अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर शरद पवारांनी सर्व सम सर्वांशी चर्चा करून याबाबतीत निर्णय घेऊ असं जाहीरपणे सांगितल्यामुळे तुर्तास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत आमदार जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्षपदाची मुदतवाढ मिळालेली आहे हे ह्या मेळाव्यामध्ये स्पष्ट झालं. या मेळाव्यामध्ये खासदार निलेश लंके यांचे देखील शरद पवारांच्यावरती निष्ठा व्यक्त करणारं आणि कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारं जोरदार भाषण झालं. या दोन्ही या मेळाव्यामध्ये सातत्यानं शरद पवार आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा सातत्यानं होत राहते. त्या संदर्भामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी एकीकरणाचा निर्णय कोणातल्याही व्यक्तिगत पातळीवरती होणार नाही, तर तो सर्वसंमतीनं सर्वांशी चर्चा करून होईल असं सांगितलं. अर्थात अजितदादा पवार यांच्या गटामध्ये त्यांच्या गटाच्या मेळाव्यामध्ये ह्या मुद्द्याची काही चर्चा नव्हती, पण प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवार यांनी राबवलेल्या महिला धोरणाचा आवर्जून त्यांच्या मेळाव्यामध्ये उल्लेख केला. एक गोष्ट आहे की शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट यांच्यामध्ये जशी कायम परस्पराविरुद्ध आरोप प्रत्यारोपांचा गदारोळ सुरू असतो, तसा गदारोळ हा शरद पवार गट आणि अजित पवार गट यांच्या दरम्यान फारसा आपल्याला दिसून येत नाही आणि त्यामुळे वारंवार ह्या ठिकाणी एकीकरणाची सत चर्चा होत राहते दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या. ह्यात सत्तेशिवाय आपण राहू शकत नाही अशा प्रकारची जी मानसिकता आहे ती मानसिकता या ठिकाणी आहे. अर्थात राष्ट्रवादीच्या अजित पवार दादा गटाचा जो मेळावा आहे हा बालेवाडी परिसरातल्या क्रीडा संकुलामध्ये झाला. या मेळाव्याला अनेक मंत्री आणि राज्यभरातनं मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते आणि सत्तेत असल्यामुळे हा मेळावा आहे तो अतिशय जोमदार आणि झोकात इतका झोकात झाला की अजित पवारांनी देखील आपल्या भाषणामध्ये असे संस्मरणीय वर्धापन दिनाचे मेळावे वारंवार व्हावेत असा उल्लेख केला. सर्व प्रकारची व्यवस्था उत्तम होती. अर्थातच ह्याही मेळाव्यामध्ये अजितदादा गटा पवार मेळाव्यामध्ये अजितदादांचंच भाषण मुख्य होतं आणि अजितदादांनी असं ह्या प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाची आपल्याला युती का करावी लागली याचं स्पष्टीकरण करणारं आणि आपण कुणाचीही निधीची अडवणूक करत नाही ही दोन स्पष्टीकरणं त्यांच्या भाषणामध्ये होती. त्यांनी असं सांगितलं की आम्हाला कट्टरतावाद मान्य नाही, आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती ठाम आहोत आणि लोकसभेतील अपयशानंतर अंमलात आणलेली युतीच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली अशी भूमिका त्यांनी मांडली. अन्य मंत्र्यांच्या निधीच्या मागणीच्या संदर्भामध्ये अजित पवार पैसे खिशात घेऊन फिरत नाही, पैशाची नाटकं करता येत नाहीत असं त्यांनी सांगितलं. तर आपल्या पक्षाचा अजेंडा हा राज्याचं आणि देशाचं हित हा एकच अजेंडा आमच्यासमोर आहे अशी त्यांनी भूमिका मांडली. याही मेळाव्यामध्ये पक्षाला राज्यात एक नंबरचा पक्ष बनवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. एक परिवार एक पक्ष ही भूमिका मांडण्यात आली. या मेळाव्यामध्ये प्रफुल्ल पटेल, संजय बनसोडे, हसन मुश्रीफ, रुपाली चाकणकर, नरहरी झिरवळ यांची भाषणं झाली. तर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणामध्ये आत्तापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांनी राबवलेली जी विधायक कामं आहेत त्यांचा उल्लेख केला. थोडक्यात भाजपचा कट्टर हिंदुत्ववाद मान्य न करता सॉफ्ट हिंदुत्ववाद स्वीकारून विकासाचा अजेंडा घेणं आणि ग्रामीण भागामध्ये पक्षाची पाळेमुळे रुजवणं यासाठी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस कार्यरत राहील असा उल्लेख अनेक वक्त्यांनी या ठिकाणी केला. या दोन्ही मेळाव्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे या ना त्या कारणानं सांगली जिल्हा या दोन्ही मेळाव्यामध्ये चर्चेत राहिला. शरद पवारांच्या मेळाव्यामध्ये आमदार जयंत पाटील यांचा संभाव्य राजीनाम्याची घोषणा आणि शरद पवारांनी त्यांना दि तुर्तास थांबा असा दिलेला सल्ला चर्चेत होता. तर अजितदादा पवार गटाच्या मेळाव्यामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि खुद्द अजित पवार यांनी जयंत पाटलांच्या विरोधामध्ये निकराची लढत देणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांचा गौरवाने उल्लेख केला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्ह्यामध्ये आपला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मजबूत करू अशा प्रकारे अशा प्रकारची मांडणी ह्या मेळाव्यामध्ये करण्यात आली. लोकमतने लिहिलेल्या अग्रलेखामध्ये या दोन्ही मेळाव्यावरती भाष्य करताना असं म्हटलेलं आहे की राष्ट्रवादीची सध्याची अवस्था कशी आहे, तर राष्ट्रवादीचा निम्मा पक्ष सत्तेत आहे, म्हणजे अजितदादा पवारांचा गट.
आणि निम्मा पक्ष म्हणजे शरद पवारांचा गट हा सत्ताकांक्षी आहे. ही या घडीची दोघांची व्यवस्था असली तरी ह्या दोन्ही मेळाव्यानंतर आगामी दोन तीन महिन्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, विशाल कदम, खासदार पृथ्वीराज पाटील ह्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना टीम अजित पवारचे सांगली जिल्ह्यातले नेते निशिकांतदादा पाटील, माजी आमदार शिवाजीराव नाईक, विलासराव जगताप, राजेंद्र देशमुख, अजितराव घोरपडे, रविगोंडा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, प्राध्यापक पद्माकर जगदाळे या टीम अजित पवारला दखलपात्र शक्ती मानून मुकाबला करावा लागेल, यात शंका नाही.